नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता 10वी गणित भाग 1 यामधील प्रकरण पहिले दोन चलातील रेषीय समीकरणे अभ्यासत आहोत. तर त्यामधील आता आज आपण एकसामायिक समीकरणांचे उपयोजन हा घटक अभ्यासणार आहोत. आता हे बघा विद्यार्थी मित्रांनो, एकसामायिक समीकरणे किंवा त्यांचं जे उपयोजन आहे, तर उपयोजन म्हणजे काय, आधी आपण त्या शब्दाचा अर्थ समजून घेऊ. तर एकसामायिक समीकरण उपयोजन म्हणजे एकसामायिक समीकरणांचा वापर व्यवहारामध्ये कुठे कुठे होतो हे समजून घेणे. व्यवहारामध्ये म्हणजे आपण रोजचे जे दैनंदिन कामं करतो त्यामध्ये त्याचा उपयोग आपल्याला कुठे कुठे होतो हे आपल्याला समजून घ्यायचं आहे. आता बघा, एकसामायिक समीकरणांचे उपयोजन कुठे कुठे आपण करू शकतो, तर ते आहे शाब्दिक उदाहरणे सोडवताना एकसामायिक समीकरणांचा उपयोग होतो आपल्याला. त्यानंतर दुसरा घटक आहे शाब्दिक उदाहरणे सोडवताना आपल्याला पुढील ज्या काही पायऱ्या आहेत त्यांचा वापर करावा लागतो. म्हणजे बघा, योग्य बाबींसाठी दोन चल निश्चित करून घ्यावी लागतात. चल म्हणजे आपल्याला माहितीच आहे, एक्स आणि वाय म्हणजे इंग्रजी अक्षरं जी असतात ती आपण चल म्हणून वापरतो. उदाहरणामध्ये ज्या दिलेल्या अटी आहेत त्या अटींनुसार आपल्याला काय करायचं असतं, दोन रेषीय समीकरणं तयार करायची असतात. मग ती एक सामायिक समीकरणे जे सोडवून चलांची जी काही किंमत असते ती आपल्याला काढायची असते. विविध प्रकारच्या शाब्दिक उदाहरणांचा विचार करूयात आता आपण. तर ती उदाहरणे आपण नववीमध्ये असताना सोडवलेली आहेत. तर उदाहरणं सोडवताना एक सामायिक समीकरणांचा उपयोग कसा होतो, वापर कसा होतो ते आपण आता बघूयात. तर जी वयांशी निगडीत उदाहरणं असतात, म्हणजे एक समजा एक मुलगा आहे आणि म्हणजे दोन मुलं आहेत समजा, तर त्या दोन मुलांच्या वयांमधला फरक सांगितलेला असतो की एकाचं वय इतकं आहे, एकाचं वय इतकं आहे. तेव्हा तर त्यांची यापूर्वीची वय 4 वर्षांची किंवा 5 वर्षांनंतरची शोधून काढा किंवा दोन व्यक्तींच्या वयातला फरक काढा, हे सांगायचं असतं, शोधायचं असतं. तेव्हा आपल्याला ह्या वयांशी निगडीत जी उदाहरणं असतात त्याच्यासाठी यांचा उपयोग होतो. संख्यांशी निगडीत जी उदाहरणं असतात तेव्हा होतो. अपूर्णांकांवर आधारित जे असतात त्याच्यामध्ये होतो. आता अपूर्णांकांवर आधारित उदाहरणं म्हणजे आपण यापूर्वी सोडवलेली आहेत बघा. दोन चलातील रेषीय समीकरणात जी रूपांतर करण्यासारखी समीकरणं असतात त्याच्यामध्ये आपण त्याचा वापर केलेला आहे किंवा निश्चयक पद्धतीने, क्रेमरच्या पद्धतीने सुद्धा आपण त्या पद्धतीची उदाहरणं सोडवायचा प्रयत्न केलेला आहे.
त्यानंतर आर्थिक व्यवहारांवर आधारित जी उदाहरणं असतात त्यासाठी पण आपण यांचा उपयोग करू. भौमितिक आकृत्यांच्या गुणधर्मावर आधारित उदाहरणे, म्हणजे लांबी रुंदी काढायची असेल आयताची किंवा तर चौकोनाची, तेव्हा आपल्याला याचा उपयोग होतो. वेग, अंतर आणि वेळ यांच्याशी निगडीत प्रश्न असतात तेव्हा याचा उपयोग आपण करू शकतो. आता ते हे करताना आपल्याला काय करायचं आहे, तर खालील पायऱ्यांचा उपयोग आपल्याला त्यावेळी करायचा आहे. शाब्दिक उदाहरण जे असतं ते काळजीपूर्वक समजून घ्यायचं असतं. म्हणजे ते जे जे जोपर्यंत आपल्याला ते शाब्दिक उदाहरण समजत नाही, म्हणजे त्यामध्ये काय सांगितलेलं आहे, त्यात काय अटी दिलेल्या आहेत, ते जोपर्यंत आपल्याला व्यवस्थित त्याचे शब्द समजत नाहीत तोपर्यंत ते उदाहरण व्यवस्थित शांतपणे वाचायचं असतं आणि वाचून ते काळजीपूर्वक समजून घ्यायचं असतं. म्हणजे त्याच्यामध्ये आपल्याला काय सांगितलेलं आहे आणि त्यांना उत्तर काय अपेक्षित आहे हे आपल्याला त्याच्यातून समजून घ्यायचं असतं. त्यानंतर मग दुसरं पायरी काय आहे, तर एक्स आणि वाय सारखी दोन चल गृहीत धरायची असतात आपल्याला. मग त्यानंतर जी दिलेली माहिती आहे प्रश्नामध्ये ती वापरून दोन चल आणि ही दोन चल एक्स आणि वाय जी गृहीत धरलेली आहेत त्याच्यासारखी किंवा एम एन म्हणा अशी, तर ती वापरून एकसामायिक समीकरण आपल्याला तयार करायचं असतं. आणि योग्य पद्धतीचा उपयोग करून, म्हणजे त्यासाठी आपल्याला क्रेमरची पद्धत वापरायची आहे की आपल्याला निर्देशक पद्धत वापरायची आहे, म्हणजे आलेख पद्धत थोडक्यामध्ये वापरायची आहे, ह्याचा किंवा सहगुणक समान करायचे आहेत का चलाचं निरसन करायचं आहे, म्हणजे काय पद्धतीची त्याच्यामध्ये आपल्याला कुठली पद्धत योग्य आहे आणि त्या योग्य पद्धतीचा वापर करून ते उदाहरण आपण व्यवस्थित सोडवू शकतो हे आपल्याला ठरवायचं असतं आणि त्याचा वापर करून समीकरण सोडवायचं असतं. त्यानंतर आलेल्या समीकरणांच्या ज्या उकली येतात, म्हणजे उकली म्हणजे काय, त्यांची जी उत्तरं येतात त्याचं स्पष्टीकरण द्यायचं असतं, म्हणजे ते का त्याच्यामुळे आलं ते, कारण यालासुद्धा परीक्षेमध्ये मार्क असतात. तर चला तर आता आपण ही सगळी माहिती घेतलेली आहे, त्या सगळ्या माहितीच्या आधारावरती आता आपण उदाहरणं कशी सोडवायची ते बघूयात. हे बघा, इथे त्यांनी आपल्याला पुस्तकात जी कृती दिलेली आहे की नाही, ती कृती आता आधी आपल्याला सोडवायची आहे, आपल्याला तिथून सुरुवात करायची आहे. मग आता या कृतीमध्ये त्यांनी काय दिलेली आहे, माहिती दिलेली आहे. एक सार्थक नावाचा मुलगा आहे आणि एक साक्षी नावाची मुलगी आहे. तर यांच्यावरनं आपल्याला आता जी माहिती दिलेली आहे त्याच्यावरनं आपल्याला काय करायची, समीकरणं तयार करायची. मग आता ती कशी करायची ती बघा. आता त्यांनी काय सांगितलंय, मी सार्थक, माझे आजचे वय एक्स वर्ष आहे आणि मी साक्षी, माझं आजचं वय काय आहे, वाय वर्ष आहे. आणि या बाजूला त्यांनी 3 प्रश्न आपल्याला दिलेले आहेत. प्रश्न आणि म्हणजे माहिती दिलेली आहे त्या प्रश्नांमध्ये. आता या माहितीचा वापर करून आपल्याला समीकरणं तयार करायची. आता ह्या ज्या चौकटी ज्या काही आहेत ना त्या तुमच्या पुस्तकात रिकाम्या असतील, पण मी उदाहरणं हे प्रश्न वाचून मी तशी उदाहरणं तयार केलेली आहेत, ती समीकरणं तयार केली आहेत आणि ते त्या चौकटीमध्ये लिहिलेली आहेत. तर तुम्हाला काय करायचं आहे, अशाच पद्धतीने हे प्रश्न वाचायचे आहेत आधी आणि मग जी येणारी समीकरणं आहेत ती या चौकटीमध्ये लिहायची. तर आता पहिला प्रश्न बघा, त्यांनी काय सांगितलेलं आहे की सार्थकचे वय साक्षीच्या वयाच्या दुपटीपेक्षा 8 वर्षांनी कमी आहे. आता हे बघा, सार्थकचे वय त्यांनी आपल्याला एक्स सांगितलेलंच आहे, आपण ते एक्स मानलं. साक्षीचं वय त्यांनी आपल्याला वाय सांगितलेलं आहे, आपण ते वाय मानलं. मग आता त्यांनी काय आपल्याला सांगितले की सार्थकचे वय हे काय आहे, साक्षीच्या वयाच्या दुपटीपेक्षा 8ने कमी आहे. मग सार्थकचं वय किती आहे, एक्स आहे, बरोबर. आपण साक्षीचं वय किती लिहिलं, 2 वाय लिहिलं, दुप्पट ना, म्हणजे आजचं वय किती आहे वाय, मग दुपटीपेक्षा दुप्पट आहे की नाही तिच्या वयाची, दुप्पट म्हणून हा आपण काय केला, वायला 2ने गुणलं. आणि त्याच्यामध्ये पण काय सांगितले, साक्षीच्या वयाच्या दुपटीपेक्षा 8ने कमी, म्हणजे ह्या दुपटीपेक्षा म्हणजे 2 वायच्या ही जी काय दुप्पट आहे ह्याच्यापेक्षा पण 8ने कमी, म्हणजे 2 वाय वजा 8. आणि कमी म्हणजे काय असतं, वजाबाकी करायची असते. मग समीकरण आपलं काय तयार होतं, एक्स बरोबर 2 वाय वजा 8. या पद्धतीने आपल्याला पहिल्या प्रश्नाचं आपल्या उत्तर मिळालं. हे बघा, इथे ते उत्तर आपण लिहिलं, एक्स वजा 2 वाय एक्स बरोबर 2 वाय वजा 8. सार्थकचे वय साक्षीच्या वयाच्या दुपटीपेक्षा 8 वर्षांनी कमी आहे. सार्थकचे वय बरोबर साक्षीच्या वयाची दुप्पट म्हणजे वायची दुप्पट वजा 8 वर्षांनी कमी म्हणजे वजा 8. आलं लक्षात? आता हे बघा, हा पुढचा प्रश्न बघा, सार्थक व साक्षी यांच्या आजच्या वयाची बेरीज 25 वर्ष आहे. इथे तुम्हाला दिसत असेल बघा, सार्थक व साक्षी यांच्या आजच्या वयाची बेरीज 25 वर्ष आहे. हे बघा, आता सार्थकचे आजचे वय काय सांगितले आपल्याला त्यांनी, एक्स वर्ष सांगितले. साक्षीचं आजचं वय काय सांगितले, वाय वर्ष सांगितले. आणि या दोघांच्या आजच्या वयांची बेरीज किती सांगितली, 25 वर्ष. म्हणून एक्स अधिक वाय बरोबर 25. हे बघा, इथे एक्स अधिक वाय बरोबर 25. आता हे बघा, पुढचा प्रश्न त्यांनी सांगितला आहे, 4 वर्षांपूर्वी साक्षीचे वय सार्थकपेक्षा 3 वर्षांनी कमी होते.
बघा, साक्षीचे वय काय आहे आजचं? वाय वर्ष. आणि सार्थकचं वय आहे 21 वर्ष, एक्स वर्ष, सॉरी. साक्षीचं वय आणि सार्थकचं एक्स वर्ष. आता त्यांनी आपल्याला प्रश्न काय सांगितला? 4 वर्षांपूर्वी साक्षीचे वय सार्थकपेक्षा 3 वर्षांनी कमी होतं. म्हणजे 4 वर्षांपूर्वी म्हटल्यानंतर आपल्याला तिथे काय करायची आहे? वजाबाकी करायची आहे. 4 वर्षांपूर्वी सांगितल्यामुळे पूर्वी म्हटलं की वजाबाकी असते, म्हणून म्हणजे कमी करायचं थोडक्यामध्ये. मग इथे काय येणार? आता आजचं वय वाय म्हटल्यावर वायमधनं किती करणार आपण कमी? 4 कमी करणार. मग त्याच पद्धतीने जसं साक्षीचं 4 वर्षांपूर्वीचं तसंच सार्थकचं पण काय असणार आहे? 4 वर्षांपूर्वीच्या वयामधनंच आपल्याला 3 कमी करायचे आहेत. म्हणून सार्थकचं आजचं किती आहे? एक्स वर्ष. त्याच्यातून पण आपण काय करणार? 4 कमी करणार. आणि मग तेव्हाचं जे वय आहे सार्थकचं त्याच्यातनं परत 3 वजा करणार, ते काय आहे? साक्षीचं आजचं वय निघणार आहे. म्हणून मग आजच्या साक्षीच्या वयातून 4 वजा केले, म्हणजे आजचं वय किती आहे? वाय, त्याच्यातून 4 वजा केले. आजचं सार्थकचं वय किती आहे? एक्स आहे. मग त्याच्यातून काय केले? एक्स वजा 4. जसं साक्षीचं कमी होणार तसं सार्थकचं पण कमी होणार आणि त्याच्यातून परत 3 वजा केले, म्हणून सार्थकच्या आजच्या वयातून 3 वजा केले. म्हणजे जेव्हा एक्समधून 4 जातील तेव्हा आजचं वय येईल आणि परत त्याच्यातून परत 3 वजा केले. मग सार्थकच्या आजच्या वयातून 3 वजा केले की साक्षीचे 4 वर्षांपूर्वीचे वय मिळते. म्हणजे सार्थकचे 4 वर्षांपूर्वीचं वय घ्यायचं त्याच्यासाठी, मग त्याच्यातून 3 वजा करायचे. आता या पद्धतीचं जे उदाहरण आहे की नाही, हे उदाहरण आपल्याला जे मघाशी मी एक पॉईंट तुम्हाला सांगितला की उदाहरण जे आहे ते काळजीपूर्वक, शाब्दिक उदाहरण काळजीपूर्वक वाचून समजून घ्या. हे बघा, हा इथे जो मुद्दा आहे शाब्दिक उदाहरण काळजीपूर्वक वाचून समजून घ्या, ते याचसाठी की जेव्हा आपल्याला या प्रकारचं उदाहरण येतं तेव्हा इथे मुलांचा गोंधळ होण्याची शक्यता असते. कारण त्यांनी काय सांगितले, साक्षीच्या 4 वर्षांच्या वयापेक्षा सार्थक म्हणजे 4 वर्षांपूर्वी साक्षीचं वय सार्थकपेक्षा 3 वर्षांनी लहान होतं. मग 4 वर्षांपूर्वी दोघांची वय सारखी कमीच होणार ना, 4-4 वर्षांनी दोघांची वय आजच्या वयातनं कमी होणार आणि मग त्याच्यातनं परत सार्थकच्या त्या वयातनं परत काय होणार, 3 वर्ष कमी होणार. मग ते साक्षीचं वय जे काय आहे ते आपल्याला मिळणार. म्हणून हे जे आहे इथे की शाब्दिक उदाहरण काळजीपूर्वक वाचून समजून घ्या, हा मुद्दा जो आहे तो या उदाहरणासाठी उपयोगी असतो, महत्त्वाचा असतो. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण एकसामायिक समीकरणांचे उपयोजन म्हणजे काय आणि त्या संदर्भातली जी काही कृती दिलेली होती ती आपण इथे सोडवलेली आहे. तर मला अशी आशा आणि त्यासाठी काय आपल्याला कशा काय काय कशा कशावरती आधारित ती उदाहरणं असतात ते मुद्दे आपण बघितले, कशा कोणत्या पायऱ्या वापरून ते उदाहरणं आपल्याला सोडवायची असतात हे आपण बघितलं. म्हणजे याचा वापर करून आपल्याला जी पुढे उदाहरणं दिलेली आहेत सराव संचामध्ये ती सोडवायची आहेत. तत्पूर्वी आपण जी पुस्तकात सोडवून दिलेली उदाहरणं आहेत त्यांचा अभ्यास करणार आहोत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.